नमस्कार, मी तेजल आपल्या सगळ्यांचं dinvishesh या सत्रात सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊया आजच्या दिवशी जन्मलेल्या महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. आजच्याच दिवशी एकोणावीसशे तेहतीसमध्ये जगप्रसिद्ध पार्श्वगायिका, पद्मविभूषण विजेत्या, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेत्या तसेच दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवलेल्या आशा भोसले यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सव्वीसमध्ये संगीतकार व गायक भूपेन हजारिका यांचा जन्म झाला. त्यांचे निधन पाच नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी झाले होते. आजच्याच दिवशी एकोणावीसशे पंचवीसमध्ये इंग्लिश विनोदी अभिनेते आणि गायक पीटर सेलर्स यांचा जन्म झाला. त्यांचे निधन चोवीस जुलै एकोणावीसशे ऐंशी रोजी झाले होते. आठ सप्टेंबर एकोणावीसशे अठरा रोजी ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते डेरेक हेरॉल्ड रिचर्ड बार्टन यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी दक्षिण आफ्रिकेचे पंतप्रधान हेनरिक वेरवोड यांचा एकोणावीसशे एक मध्ये जन्म झाला. आठ सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी योगी तसेच आध्यात्मिक गुरु म्हणून नावाजलेले स्वामी शिवानंद सरस्वती यांचा जन्म झाला. त्यांचे निधन चौदा जुलै एकोणावीसशे त्रेसष्ट रोजी झाले. आजच्याच दिवशी जर्मन रसायनशास्त्रज्ञ विक्टर मेयर यांचा जन्म झाला. त्यांचे निधन आठ ऑगस्ट अठराशे सत्त्याण्णव रोजी झाले. आठ सप्टेंबर अठराशे सेहेचाळीस रोजी भारतीय हाँगकाँग उद्योजक व राजकारणी पॉल चेटर यांचा जन्म झाला. त्यांचे निधन सत्तावीस मे एकोणावीसशे सव्वीस रोजी झाले. आजच्याच दिवशी अठराशे तीसमध्ये नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच कवी फ्रेडरिक मिजराल यांचा जन्म झाला. आठ सप्टेंबर अकराशे सत्तावन्न रोजी इंग्लंडचा राजा पहिला रिचर्ड यांचा जन्म झाला. त्यांचे निधन सहा एप्रिल एकोणावीसशे नव्याण्णव रोजी झाले होते. जन्मदिनविशेषांनंतर आपण वळणार आहोत आजच्या दिवशी इतिहासात घडलेल्या महत्त्वाच्या घटनांकडे. आठ सप्टेंबर दोन हजार एक रोजी लेग स्पिनर सुभाष गुप्ते आणि कर्णधार मनसूर अली खान उर्फ टायगर पतौडी यांची सी के नायडू पुरस्कारासाठी निवड झाली. आजच्याच दिवशी दोन हजार साली सिगारेट, तंबाखू व मद्याच्या जाहिराती दूरचित्रवाणी वाहिन्यांवर दाखवण्यास बंदी घालणारा कायदा अस्तित्वात आला. आठ सप्टेंबर एकोणावीसशे एक्क्याण्णव रोजी मॅसेडोनिया युगोस्लाविया या देशापासून स्वतंत्र झाला. आठ सप्टेंबर एकोणावीसशे सहासष्ट रोजी स्टार ट्रेक या गाजलेल्या मालिकेचे प्रसारण सुरू झाले. विद्यार्थ्यांनो, आपल्याला माहीत आहे की मानवाच्या कल्पनाशक्तीला अंत नाही, तसेच विज्ञानालाही अंत नाही. मानवाची कल्पनाशक्ती आणि विज्ञान याची सांगड घालून स्टार ट्रेक ही अतिशय सुंदर मालिका बनवण्यात आलेली आहे. विज्ञानाचं कुतूहल असणाऱ्या विद्यार्थ्यांनी नक्कीच पाहावी अशी ही मालिका आहे.
यानंतर वळूया पुढील घटना विशेषाकडे. आजच्याच दिवशी एकोणावीसशे बासष्टमध्ये स्वातंत्र्य मिळालेल्या अल्जेरियाने नवीन संविधान अंगीकारले. आठ सप्टेंबर एकोणावीसशे चोपन्नमध्ये South East Asia Treaty Organisation अर्थात सीओटोची स्थापना झाली. आठ सप्टेंबर एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये लंडनवर पहिल्यांदा व्ही दोन बॉम्बचा हल्ला दुसऱ्या महायुद्धात करण्यात आला. आठ सप्टेंबर एकोणावीसशे या दिवशी अमेरिकेच्या गॅल्व्हस्टन येथे आलेल्या हरिकेनमुळे आठ हजार नागरिक ठार झाले. आजच्याच दिवशी अठराशे सत्तावन्नमध्ये ब्रिटिशांविरुद्धच्या उठावात भाग घेतल्याबद्दल रंगो बापूजी गुप्ते यांच्या मुलासह अठरा क्रांतीवीरांना साताऱ्यातील गेंडामाळावर फाशी देण्यात आली. आजच्याच दिवशी अठराशे एकतीसमध्ये चौथा विल्यम यास इंग्लंडच्या राजपदी बसवण्यात आले. यानंतर आपण वळत आहोत आजच्या दिवशी निधन झालेल्या व्यक्तींकडे. आजच्या दिवशी सन सातशे एक मध्ये पहिल्या सर्गियस यांचे निधन झाले. त्यांचा जन्म पंधरा डिसेंबर सहाशे सत्त्याऐंशी रोजी झाला होता. आठ सप्टेंबर दोन हजार दहा रोजी तमिळ अभिनेते मुरली यांचे निधन झाले. त्यांचा जन्म एकोणावीस मे एकोणावीसशे चौसष्ट रोजी झाला होता. आजच्याच दिवशी कवी वामन कांत यांचा एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये निधन झाले. त्यांचा जन्म सहा ऑक्टोबर एकोणावीसशे तेरा रोजी झाला होता. वामन कांत हे वारा कांत नावाने सुद्धा प्रसिद्ध आहेत. त्यांच्या वडिलांचे नाव रामराव असे होते. आजच्याच दिवशी एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये जम्मू काश्मीरचे राजकीय नेते शेख अब्दुल्ला यांचे निधन झाले. त्यांचा जन्म पाच डिसेंबर एकोणावीसशे पाच या सालातला आहे. आठ सप्टेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी अद्वैत तत्वज्ञानी निसर्गदत्त महाराज यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सतरा एप्रिल अठराशे सत्त्याण्णव रोजी झाला होता. आजच्याच दिवशी एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ हिदेकी युकावा यांचे निधन झाले. आठ सप्टेंबर एकोणावीसशे ऐंशी रोजी नोबेल पारितोषिक विजेते रसायन शास्त्रज्ञ अमेरिका या देशाचे नागरिक विल्लर्ड लिबी यांचे निधन झाले. आठ सप्टेंबर एकोणावीसशे सत्तर रोजी मायक्रोवेव्ह ओव्हनचे जनक पर्सी स्पेन्सर यांचे निधन झाले. त्यांचा जन्म एकोणावीस जुलै अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला होता. आठ सप्टेंबर एकोणावीसशे साठ रोजी इंदिरा गांधींचे पती, पत्रकार तसेच राजकारणी म्हणून नावाजलेले फिरोज गांधी यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म बारा सप्टेंबर एकोणावीसशे बारा रोजी झाला होता. आजच्याच दिवशी इराकचा राजा फैजल पहिला यांचा मृत्यू झाला. आज अशा पद्धतीने आपण dinvishesh या सत्राचा आढावा घेतला आहे. पुन्हा भेटूया पुढील सत्रात. धन्यवाद.